ऑपरेशन सिंदूरमध्ये यशस्वी कामगिरी करणारे सुभेदार मेजर संजय सावंत यांचा सावंतवाडी इथं माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्या संकल्पनेतून व गुरुकुलच्या माध्यमातून सन्मान करण्यात आला. सावंतवाडीसह देशाला तुमचा अभिमान आहे असे उद्गार यावेळी काढण्यात आले. पाहूयात. सुभेदार मेजर संजय सावंत हे सावंतवाडी तालुक्यातील कारिवडे गावचे सुपुत्र आहेत. देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी त्यांचं कौतुक केलं होतं. पाकिस्तान विरुद्धच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये त्यांनी मोठी कामगिरी बजावली होती. भारतीय सैन्य दलाच्या एअर डिफेन्स युनिटची महत्त्वाची जबाबदारी त्यांच्यावर होती. त्यांच्या नेतृत्वाखालील युनिटनं पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देताना पाकिस्तानचे पंचेचाळीस ड्रोन आणि दोन क्षेपणास्त्रांचे हल्ले आकाशातच उद्ध्वस्त करून पाडले. या उत्कृष्ट कामगिरीबद्दल देशाच्या संरक्षण मंत्र्यांनी सुभेदार मेजर यांच्या टीमचं कौतुक करत शाबासकीची थाप दिली होती. सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्या संकल्पनेतून व गुरुकुलच्या माध्यमातून त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. देशासाठी लढलेल्या भूमिपुत्राचा आम्हाला अभिमान असल्याची भावना यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली.
ज्या ऑपरेशन सिंदूरच्या अगोदर माझे मित्र हे सावंतवाडीमध्ये होते, सावंतवाडीमध्ये होते आणि सावंतवाडीमध्ये त्यांना अचानक कॉल आला आणि मग मला भेटायला आले की आणि त्याच दिवशी ते निघत होते. गळाभेट झाली, नमस्कार झाले आणि निघताना एखादा सैनिक कसा असतो ते एक आठवण म्हणून सांगतो की गाडीवरती बसल्यानंतर संजयने कधी मागे वळून बघितलंच नाही. मी अशा भरल्या डोळ्याने त्यांना बघतोय, परंतु त्या माणसाने मागे वळून बघितलं नाही किंवा हात दाखवला नाही, तर आपल्या कर्तव्यासाठी ते निघून गेले. आणि आज मी देवाकडे काही कालीमातेकडे प्रार्थना केली, आज माझा मित्र युद्धावरती जात आहे तर त्याला सही सलामत पुन्हा तू घेऊन ये आणि कालीमातेने ती माझी प्रार्थना ऐकली आणि तुम्ही आज या ठिकाणी चांगली कामगिरी राजनाथ सिंग सारख्या डिफेन्स मिनिस्टरनी तुमचा गौरव केला आणि त्यावरून तुमची त्या ठिकाणची कामगिरी आमच्या लोकांना समजली, म्हणून या ठिकाणी गुरुकुलच्या वतीने आम्ही तुमचा छोटासा सत्कार करतोय.
यावेळी माजी नगराध्यक्ष उमाकांत वारंग, माजी नगरसेवक उमेश कोरगावकर, माजी नगरसेवक विलास जाधव, सकल मराठा समाजाचे अध्यक्ष सीताराम गावडे, मनोज घाटकर, दीपक सावंत, रवी राऊळ, रत्नाकर माळी, उमेश खटावकर, दत्तू नार्वेकर, बंट्या तोरसकर, लहू पारसेकर, मंगेश गोसावी, अजित सावंत, सत्यवान साईल आदी उपस्थित होते.
पूर्ण भारतीय सैन्यातर्फे परत माझ्या टीमतर्फे मी तुम्ही तुम्ही जो केलेला आजचा सत्कार आहे तो माझा नसून हा सीमेवर लढणाऱ्या प्रत्येका सैनिका ज्याने वर्दी घातली त्या सैनिकाचा हा सन्मान आहे. त्या तहदिलसे मी सर्वांचा आदरपूर्वक स्वीकार करतो. त्या सत्कार सैनिक प्रत्येकाकडून एकच गोष्ट मागत असतो, आपल्या भारतातील जनतेकडून एक फक्त सन्मान, बाकी काही नको, ना पैसा नको, नाही बाकी काही नको, एकच रिस्पेक्ट.
एकशे आठ एकशे आठ मध्ये असतं, एकशे आठ वरती सत्कार
त्या रिस्पेक्टसाठी तो मरत असतो आणि ते एक एक तुम्ही रिस्पेक्ट दिला तो आपले ते जीव जीव आहे तो देशासाठी नेस्तनाबूत देण्यासाठी कधी पण आतुरतेने तयार असतो. ऑपरेशन सिंदूरमध्ये जो माझा एम होता त्याच्यावर मी नाईन्टी नाईन्टीन नाईन्टी सिक्समध्ये भरती झालो. आपल्या आर पी शाळेमध्ये शिक्षण घेतलं. भीमनायक सरांनी ते आमचे ते गुरुवर्य आहेत. त्याच्यानंतर शैलेश नाईक प्रभू गुरुजी होती मराठी शाळेत होते. प्लस माझे जे गुरुवर्य होते आपले वासुदादा गोसावी, त्यांचं मार्गदर्शन, ते पण मिलिटरी होते. माझी जी परंपरा कारोडे गावचा आहे मी, माझे वडील पण सैन्यात आहे, माझा भाऊ पण सैन्यात. आता ऑपरेशन सिंदूरमध्ये माझा भाऊ पण आता ऑपरेशन सिंदूरमध्ये ड्युटीवर प्रेझेंट होता. एकाच घरातले आम्ही दोन. ती मला कोणातरी कॉल आला होता, त्यांना बोलवतो मी माझ्या आईला जाऊन भेटा, तेवढं माझ्या खूप झालं, कारण तिला एक सन्मान वाटायला पाहिजे. माझे दोन, ज्या घरातले दोन मुलं बॉर्डरवर लढत असतात त्या घरात त्या परिस्थितीत त्यावेळी काय असेल, त्यांना फक्त एक सांत्वना का म्हणजे ठीक आहे होईल म्हणून. पहिले सर्वात पहिले आपण जे आपली जी भूमी आहे ती एक शौर्यभूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज याच भूमीतून आणि त्याचंच रक्त आपल्या सर्वांच्या अंगात आहे. आणि देशासाठी आपल्या कधी पण लढताना आमच्या डोक्यात कधी येत नाही की माझे जीव, आमच्या सर्वात पहिले येतं राष्ट्र, राष्ट्रीयता, देश आहे तर मी आहे. माझं आता पण गावात आल्यानंतर एकच आहे ध्येय की देश आहे तर मी आहे, देश नाही तर मी नाही. आज जो सन्मान केला तो माझ्या देशाचा आहे आणि एकशे चाळीस कोटी जनता ह्या त्यांनाच बोलतो मी, मला एकशे चाळीस कोटी दिसत आहे आणि एवढा आत्मा आज मी पळून आलो की मी बोलू शकत नाही असं झालंय माझं. ते आपल्या आजचे नवीन पिढीला एकच उदाहरण तुमच्याकडून देण्याचं तो ऑपरेशन तो सांगण्याचं होतं की कुठेही कार्य करते पण जसे आमचे मित्र करतात, हे परिवार करतात, तुम्ही लोक करतात, गवस पण आहे, ते करा, पण देशासाठी करा, सन्मानाने करा, जगा देशासाठी जगा, देशासाठी जगा आणि जरूरत पडली देशासाठी मरा, पण सन्मानाने जगा. माझं एकच वाक्य असतं प्रत्येक ठिकाणी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.